नमस्कार, मी ब्रह्मानंद जाधव, MAHABHOOMI DIGITAL प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एका अत्यंत गंभीर आणि विचार करायला लावणाऱ्या अशा राजकीय मुद्द्यावर बोलणार आहोत. महाराष्ट्रातील काही नगरपालिकांमध्ये भाजपने प्रतिस्पर्धी पक्ष काँग्रेस आणि एम I am सोबत युती केल्याने राज्याच्या राजकारणात नेमकं चाललंय तरी काय, असा प्रश्न उपस्थित होतो. तथापि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही युती अस्वीकार्य आहे आणि ती तुटेल असे स्पष्ट केले. त्यांच्या वक्तव्यानंतर अकोटची भाजप आणि एम I एमची जी काही युती आहे ती तुटली सुद्धा. परंतु यावर प्रश्न असा उपस्थित होतो की अभद्र युती करण्याची नेमकी वेळच काय येते? ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली जाते तेच लोक निवडणुकीनंतर एकत्र येत असतील तर तो केवळ युती धर्माचाच नाही तर मतदारांचाही विश्वासघात आहे. ज्या पक्षाविरोधात निवडणुकीत जहरी टीका केली जाते, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, तेच पक्ष आज निवडणुकीनंतर सत्तेसाठी एकत्र येतात. म्हणजे हे लोकशाहीला धरून आहे का? लोकशाहीला शोभणारे आहे का? अंबरनाथ नगर परिषदेत भाजपने थेट काँग्रेस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोबत हात मिळवणी करत शिवसेनेला बाजूला केले. तुम्ही जर बघितले तर शिवसेना शिंदे गट अंबरनाथ नगर परिषदेत सर्वात मोठा पक्ष आहे, परंतु आज तोच पक्ष सत्तेबाहेर फेकला गेला. भाजप म्हणतो की ही युती शहर वाचवण्यासाठी आहे. ठीक आहे, मान्य आहे. पण प्रश्न असा आहे की शहर वाचवण्यासाठी मग विचारधारा विकायची का? भ्रष्टाचार मुक्तीच्या नावाखाली ज्यांच्यावर कालपर्यंत आपण आरोप करत होते, आज त्यांच्यावर म्हणजे त्यांच्याच खांद्यावर बंदूक ठेवून सत्ता चालवायची ही कसली नैतिकता? मुख्य देव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले की काँग्रेस किंवा एम I am सोबतची युती भाजपच्या धोरणात बसत नाही. मग प्रश्न हा उपस्थित होतो की स्थानिक नेते मग वरिष्ठ नेतृत्वाला न जुमानता असे निर्णय घेतात का? आणि जर घेत असतील तर मग त्यांच्यावर कारवाई काय होणार? अकोट नगर परिषदेत भाजपने थेट एम I am सोबत अनेक विरोधी पक्षांना सोबत घेत युती केली. एव्हाना त्यांनी तर अकोट विकास मंचही स्थापन केला. ज्या एम I एमची भूमिका भाजपच्या राष्ट्रीय राजकारणात थेट विरोधात आहे त्यांच्यासोबत सत्तेसाठी हात मिळवणी हे सत्तेसाठी काहीही करण्याचं उदाहरण नाही का? मग शिवसेना खासदार संजय राऊत म्हणतात की भाजप सत्तेसाठी कोणाशीही हात मिळवणी करू शकतो आणि यात तथ्य नाही असे म्हणता येईल का?
आज प्रश्न केवळ भाजपपुरता मर्यादित नाही मित्रांनो, हा प्रश्न आहे संपूर्ण राजकीय व्यवस्थेचा, हा प्रश्न आहे संपूर्ण महाराष्ट्रातील राजकारणाचा. सत्ता म्हणजे सर्वस्व आहे हे एवढंच या पक्षांना समजते, पण पक्षाची विचारधारा असते, मूल्य असतात, मतदारांचा विश्वास असतो, याला काही अर्थ नाही का? ही राजकीय मजबुरी आहे की स्वार्थी राजकारण? मतदारांनी मत दिलं ते त्या पक्षाला बघून, त्या विचारधारेला बघून, पण सत्तेच्या हव्यासापोटी तीच विचारधारा आज मातीमोल केली जात आहे. अशा अभद्र युती जर सुरूच राहिल्या तर मतदारही उद्या विचारेल, आम्ही मतदान नेमके करायचे तरी कशासाठी? हा प्रश्न केवळ एका नगरपालिकेचा नाही, हा अकोट किंवा अंबरनाथ मधीलच प्रश्न नाही, हा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्याचा आहे. आता तोंडावर महानगरपालिकांच्या निवडणुका आहे, त्यांचे मतदान पंधरा जानेवारीला होईल, त्यामुळे महाराष्ट्रातील राजकारण तापलेलं आहे. त्यातही महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठीही कुठलाही पक्ष कोणत्याही पक्षासोबत जातोय, प्रतिस्पर्धी पक्षासोबत जात आहे, हे कितपत योग्य आहे? तुमचं यावर काय मत आहे? सत्तेसाठी कोणाशी युती योग्य आहे का आणि की विचारधारा महत्वाची आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि महाभूमीशी महाभूमी डिजिटलशी जोडलेले राहा. धन्यवाद.